नमस्कार शेतकरी बांधवांना, आकाश मोटर्समधनं आज JD sunrise 18 HP 3 cylinder आज आपण डिलिव्हरी देत आहोत. राहुरी तालुक्यामध्ये शेतकरी राजांना डिलिव्हरी देत आहोत. त्यांनी आपल्याकडं कधी बुकिंग केली, ते कुठं कुठं ट्रॅक्टरची माहिती घेऊन कसे आले आणि बुकिंग केल्यानंतर किती दिवसांनी त्यांना ट्रॅक्टर मिळाला, आज हे थोडक्यात माहिती घेऊया आपण. आज आपण शेतकऱ्याचं ओळख आणि नाव जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेले आता?
कानडगाव, राहुरी तालुका.
राहुरी तालुका. बरं. आपलं नाव काय पूर्ण सांगा शेतकऱ्यांना.
प्रशांत कारभारी लोंढे.
बरं. आपण कधी ट्रॅक्टर बुकिंग केला होता?
महिन्यापूर्वी.
एक महिन्यापूर्वी. एक महिन्यापूर्वी यांनी बुकिंग केला होता. ते आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. बरं, ते कशामध्ये चालवतात, त्यांच्याकडे काय काय पीक आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. आपल्याकडे कुठले पीक आहेत?
ऊस आहे, कपाशी आहे.
ऊसामध्ये खांडणी आणि बांधणीला, कापसामध्ये पाळी वगैरे करायला. ऊसाला खांडणी आणि बांधणी आणि कापसाला पाळी करायला. ह्याच्या अगोदर आपण कुठं ट्रॅक्टर वगैरे बघितला होता का?
कुठंच नाही, इकडंच पहिल्यांदा पाहिजे.
बघितलं आणि बुकिंग केली. बुकिंग बरं, एक पहिल्यांदाच बघितलं आणि आपल्याकडे बुकिंग केली. एक महिन्यापूर्वी त्यांनी बुकिंग केली, ते आज ट्रॅक्टर त्यांना भेटत आहे. त्याचबरोबर आज आपण जे ट्रॅक्टर देत आहोत त्यांना आपली सेवा, त्यांनी जे आपल्याकडे पैसे बुकिंगमध्ये जमा केले ते त्यांना खरंच आज कसं वाटतंय, समजा योग्य ठिकाणी आपण बुकिंग केली का, ट्रॅक्टर योग्य ठिकाणी केलाय का, आकाश मोटरमध्ये काय वाटलं त्यांना ते जाणून घ्या. तुम्ही एक महिन्यापूर्वी आमच्याकडे बुकिंग केली, तर बुकिंग केल्यानंतर आज ट्रॅक्टर भेटतोय, आज तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय आम्हाला. आम्ही महिनाभर वेटिंग केलं तुमच्यासाठी.
वेटिंग केली, त्या पैशाचा मोबदला तुम्हाला मिळतोय.
हा हा हा.
तुमची पिळवणूक झाली नाही आकाश मोटर्स. तर तुम्हाला सेवा कशी वाटली आकाश मोटर्स?
हो, चांगली वाटली.
तुम्ही कधी बुकिंग केल्यानंतर आम्हाला फोनही केला असेल, तुमचा फोन कधी उचलला, तुम्हाला सांगितलं का नाही की तुम्हाला आल्यानंतर आम्ही कॉल करून तुम्हाला लगेच डिलिव्हरी दिलं जाईल?
हो.
आणि सेवा एकदम चांगली, शेतकरी राजाने घ्यायला काही अडचण नाही.
चांगलं.
बघा शेतकरी राजांनो, सगळी इतकी एक एक महिना वेटिंग आहे. आज तुम्ही प्रत्यक्ष बघितलं आकाश मोटर्समध्ये वेटिंग आहे आणि वेटिंगची आणि त्यांनी जो आमच्याकडे योग्यरीती पैसे जमा केले त्यांना आज खरं तर गणपती उत्सव आणि दसरा उत्सव निमित्ताने घेऊन जात आहेत. वाढदिवस अगोदरच ते आज ट्रॅक्टर घेऊन जात आहेत. त्यांनाही आपण शुभेच्छा देऊया. आणि आकाश मोटर्स आतापर्यंत तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एक भरपूर ठिकाणी आपण सनराईज ट्रॅक्टर 18 HP 3 cylinder दिलेला आहे. कुठला डेमो शेतकऱ्याचे नंबर पाहिजे असतील तर आमच्या संपर्क साधा, कारण आकाश मोटर्सची सेवा 15 ते 16 वर्षापासून शेतकरी राजाचीच करत आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस डेमो बघताल त्यावेळेसच बुकिंग करा. शेतकरी जर समाधानी असेल तर ट्रॅक्टर घ्या. आणि सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आकाश मोटर्सची सर्व्हिस हा कशी आहे प्रत्येक शेतकऱ्याकडून जाणून घेऊन मगच ट्रॅक्टर खरेदी करा. हा, आणि आमचा नंबर जे खालील दिलेला लिंकवर आहे त्याच्यावर संपर्क करा. धन्यवाद.